सांगायचं झालं तर आज मध्यरात्रीत म्हणजे विदर्भातून, पूर्व विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे. पश्चिम विदर्भात देखील आज मध्यरात्रीत पाऊस येणार आहे, म्हणून ही खास करून विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, उद्या शनिवारपासून बावीस जूनपासून तर तीस जूनपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यामध्ये काय झालं की आता जवळपास साठ टक्के जवळपास पेरणी झाली आणि चाळीस टक्के लोकांची पेरणी शिल्लक आहे, म्हणून हा खास करून राहिलेल्या शेतकऱ्यासाठी खास करून आनंदाची बातमी. आणि ज्यांची पेरणी झाली त्यांच्यासाठी समजा उग ती सोयाबीन निघण्यासाठी समजा त्याच्या त्याच्यासाठी ही एक आनंदाची बातमी. तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता हे दोन तीन दिवस पावसानं थोडी उघाड दिलेली होती, काही भागात पाऊस चालू होता, एकदम पाऊस थांबलेला नव्हता, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, बावीस जूनपासून बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेपर्यंत राज्यात दररोज भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा.